नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी शहर व उपनगरांना नियमित व मुबलक पाणी देण्यासाठी आपण नेहमीच प्रयत्न करत आलो आहोत. सध्या चोवीस तास पाणी योजना काम पूर्णत्वाला आले असले तरी अनेक ठिकाणी पाणी पोहोचवण्यासाठी तांत्रिक अडचणी येतात. या अडचणी लक्षात घेऊन निपाणी शहर व उपनगरासाठी नवीन पाणी योजना मंजुरी मंजुरीसाठी गेल्या अनेक महिन्यांपासून आपले प्रयत्न कायमपणे सुरू होते. वेदगंगा नदीपासून जवाहर तलावापर्यंत नव्याने पाणी योजना निर्माण करण्यासाठी आणि ओव्हरहेड टँक उभारण्यासाठी शासनाकडून अमृत टू योजनेअंतर्गत बत्तीस पॉईंट त्र्याऐंशी कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. सन दोन हजार चाळीस सालची लोकसंख्या लक्षात घेऊन या पाणी योजनेचा आराखडा तयार करण्यात आला आहे. याचे काम लवकरच सुरू होणार आहे, अशी माहिती आमदार शशिकला जोल्ले यांनी दिली. शनिवारी आमदार शशिकला जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेचे नूतन पदाधिकारी व नगरसेवकांनी यमगर्णी येथील वेदगंगा नदीवर असणाऱ्या जॅकवेल परिसराची पाहणी केली. याप्रसंगी सुरू असलेल्या पाणी योजनेची माहिती देखील घेतली. नव्याने सुरू करण्यात येणाऱ्या पाणी योजना कामाविषयी या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नियोजन हाती घेण्यात आले. याप्रसंगी त्या बोलत होत्या. आमदार शशिकला जोल्ले पुढे म्हणाल्या, निपाणी शहर योजनेसाठी सत्तावीस कोटीचा निधी मंजूर करण्याची तरतूद केली होती, पण काही कामे वाढल्याने आता या योजनेसाठी बत्तीस पॉईंट त्र्याऐंशी कोटीचा निधी मंजूर केला आहे. या पाणी योजनेच्या माध्यमातून उपनगरासाठी चोवीस तास पाणी योजना सन दोन हजार दहा अकरामध्ये सुरू करण्यात आली, पण ही योजना नियोजित नसल्याने अनेक त्रुटी राहिल्या. वाढीव नळ जोडण्या दिल्याने देखील अडचणी निर्माण होताना दिसत आहेत. साडेसात किलोमीटर पाईपलाईन या पाणी योजनेच्या माध्यमातून होणार असून शेतकऱ्यांची होणारी अडचण लक्षात घेऊन राष्ट्रीय महामार्गाला लागून ही पाईपलाईन घातली जाणार आहे. यापूर्वी आराखडा तयार करत असताना या ओव्हरहेड टँक उभारण्यात येणार आहेत. यामुळे जुन्या चोवीस तास पाणी योजनेतील योजनेत वरील असणारा अतिरिक्त भार कमी होऊन पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी भक्कम दिशा प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर महापुराच्या दिवसात जॅकवेल परिसरात येण्यासाठी अडचण होते. ही अडचण दूर करण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग ते जॅकवेल दरम्यान रस्ता तयार करण्यासाठी देखील नियोजन केले जात आहे, असे सांगितले. यावेळी नगराध्यक्षा सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सागावकर, नगरसेवक जयवंत भाटले, विलास गाडीवडर, बाळासाहेब देसाई सरकार, राजू गुंदेशा, सुनील पाटील, सुजाता कदम, सद्दाम नगारजी, राजेश कोठडिया, अभिनंदन मुदकुडे, सागर मिरजे, महेश सूर्यवंशी, प्रशांत केस्ती, रवी कदम, रवींद्र इंगवले यांच्यासह मान्यवर व अधिकारी उपस्थित होते. आयुक्त दीपक हरदी यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
आपल्याकडं आपले निपाणीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष अधिकार स्वीकार केल्यानंतर आपले सर्व नगरसेवक आपल्याला सपोर्ट केलेले आपले विलास गाडीवड्डर असू देत किंवा सरकारचे असू देत, सगळेजण आपण कामाला सुरुवात केलेली आहे.
तुम्ही फोटो काढा, फोटो काढा.
आजच सुरुवात केलेली आहे असं नाही आहे की गेल्या तीन पिरियडमध्ये ज्या वेळेला मी आमदार म्हणून या भागाचं जबाबदारी स्वीकारलो आणि गेल्या वेळेला देखील ज्या वेळेला जयवंतजी नीता बागडेवहिनी ज्या वेळेला अधिकारमध्ये सत अध्यक्ष म्हणून होते त्यावेळेपासून देखील आपलं ट्वेंटी फोर बार सेवनचं कामकाज सुरुवात होतं आणि एक आता शेवटच्या टप्प्याला येऊन टेकलेलं आहे. म्हणून आज ते वीक्षण करायचं, आपण इथं सगळं बघायचं आणि त्यातून लवकरात लवकर आपल्या निपाणीचा पाणी प्रश्न सुटायला पाहिजे. आणि चोवीस ट्वेंटी फोर बार सेवनचं काम कुठं टेक्निकली प्रॉब्लेम आहेत ते ऑलरेडी आता आम्ही सॉल्व्ह केलेलं आहे. आणि ज्या वेळेला दोन हजार दहा अकरामध्ये ते प्रोजेक्ट सुरू झालं त्यावेळेला प्रॅक्टिकली जागेवर बसून किती कनेक्शन पाहिजे, किती किलोमीटर पाईपलाईन पाहिजे आणि कुठल्या पद्धतीनं पाईपलाईन पाहिजे हे व्यवस्थितपणे त्या एस्टिमेटमध्ये असू देत किंवा त्या प्रोजेक्टमध्ये नव्हतं. दोन हजार तेरापासून ज्या वेळेला आपण ह्याच्यामध्ये लक्ष दिलं त्याच्यानंतर मला वाटतं कमीत कमी दहा हजार कनेक्शन जास्तीचं आणि वाढलेलं आहे आणि अनेको किलोमीटर पाईपलाईन देखील वाढलेलं आहे आणि ओव्हरहेड टँक जे आम्हाला पाहिजे होतं तितकं टँक देखील नव्हतं आणि ते सगळं टप्प्याटप्प्यामध्ये मंजुरी करून आता एक शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे. तर ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये ज्या वेळेला आता आम्ही सर्वजण अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि आपले सर्व नगरसेवक हे खूप अग्रेसिव्हली घेऊन हे खूप फास्ट करून दाखवायचं म्हणून आजपासून आम्ही हे पहिलं काम आम्ही हे घेतलेलं आहे. तर आज मी इथं आम्ही सर्वजण इथं येऊन जुनं जे आमचं जॅकवेल पॉईंट होतं हे इथं आपण वीक्षण केलेलं आहे. तिथं देखील जसं पाणी सप्लाय होतंय, काय काय प्रॉब्लेम्स आहेत ते सगळं आपण इथं बघितलेलं आहे. आणि अमृत टू मध्ये आपण thirty two crore thirty two crore आपण नवीन मंजुराती हे पाईपलाईनला घेतलेलं आहे. ते देखील आज अधिकारी आपल्या बरोबर आहेत. इथून साडेसात किलोमीटरचा नवीन पाईपलाईन ह्या अमृत टू मध्ये होणार आहे. त्याच पद्धतीनं आपण आपल्या निपाणी सिटीला चोवीस तास पाण्याचं पुरवठ्यासाठी आपल्याला आता वीस लाख लिटरचं जे काही शिवाजीनगरमध्ये ओव्हरहेड टँक आहे तिथून आपल्याला सगळीकडं इकडं हुडको कॉलनीला असू देत किंवा आपल्या इकडं बाळूमामा नगर ह्या परिसरला पाणी सप्लाय होत आहे आणि ते एरिया खूप मोठं होत आहे, त्याच्यामुळं तिथं पाणी सप्लाय व्यवस्थित होत नाही. म्हणून आम्ही अमृत टू मध्ये दोन ओव्हरहेड टँक्स आणि घेतलेला आहे. एक दहा लाख लिटरमध्ये आपण जे आमचा बाळूमामा गार्डन आहे तिथं आम्ही सुचवलं होतं, परंतु आपल्या अधिकाऱ्यांनी सर्वे केल्यानंतर ते फिल्टर हाऊसच्या जवळ ते दहा लाख लिटरचं पाणीचं टाकी बांधलं तर हाईट आम्हाला परत आणि पंधरा फूट हाईट जास्त उंचीवरती मिळते आणि तिथून ह्या भागाला आपल्याला पाणी सप्लाय करायला सोपं होतंय म्हणून तिथं दहा लाख लिटरचं आपण आज ओव्हरहेड टँक घेतलेला आहे. आणि हुडको कॉलनीकडं पंधरा लाख लिटरचं टाकी आपण तिथं एक परत एक ट्वेंटी फोर बार सेवनला घेतलेलं आहे. म्हणजे नाही पंधरा पंधरा लाख फाईव्ह पाच लाखाचं टाकी तिथं पण घेतलेलं आहे. म्हणजे जे फिल्टर हाऊसमध्ये सप्लाय होणारं पाणी आहे ते इकडं हायवेच्या ह्या कडेला म्हणजे बाळूमामा नगर परिसरामध्ये होईल आणि हुडको कॉलनीला पाच लाख लिटरचं जे आहे ते आपल्याला तिकडं एक्सटेन्शन एरिया त्या बाजूला तिकडचा सगळा एरिया कव्हरेज होणार आहे जत्रट वेस्टपर्यंत. कारण ट्वेंटी लाख लिटरचं जे काही हे होतं काय ते टाकी आहे त्याला बारा हजार नळांचं कनेक्शन आहे आणि हे दहा आणि प्लस फाईव्ह लॅक हे पंधरा लाखाचं जे दोन टाक्या घेतल्यात ह्याच्यामध्ये कमीत कमी तीन हजार कनेक्शन त्या वीस लाखावरचं कमी होतात आणि ह्याच्यामध्ये जॉईन होतात. म्हणजे ट्वेंटी फोर बार सेवनचं जे पाणी सप्लाय आज समस्या आहे ते समस्या पुढं राहणार नाही आणि सगळीकडं व्यवस्थितपणे पाणी सप्लाय होण्यामध्ये त्याचा मदत होणार आहे. आणि आज थोड्याच दिवसामध्ये त्याचं पण कामकाज आम्ही सुरू करणार आहे. आणि साडेसात किलोमीटर आपल्याला जे पाईपलाईन येणार आहे त्याच्यामध्ये आम्ही इथं म्हणजे आता जे जुनं पाईपलाईन आहे तिथून आम्ही घालणार नाही आहे, कारण इथं शेतकऱ्यांचं देखील खूप तक्रार येते, लिकेज होतात, त्यावेळेला शेतीचं पण त्यांना खूप त्रास होतोय. म्हणून आपण विचार केला की अधिकारी आणि आम्ही ज्या वेळेला मीटिंग घेतलं होतं त्यावेळेला विचार करून हायवेच्या बाजूनं हायवेच्या बाजूनं आपण हे पाईपलाईन घेतल्यामुळं एक किलोमीटरभर जास्त आपल्याला हे लांबी होईल, परंतु त्या पद्धतीनं तिकडून घेणार आहे. आधी आपल्याला ह्याला मंजुरी मिळालं होतं फर्स्ट ಎಷ್ಟಾಗಿತ್ತು अमाऊंट ಎಷ್ಟಿತ್ತು? सत हां सत्तावीस कोटीचा प्रपोजल सुरुवातला मंजूर झालं होतं, परंतु हे सगळं आम्ही जास्तीचं घेतल्यानंतर परत आम्ही सरकारला आपण भेटून ते thirty two point eighty three कोटीचं आपण आता मंजुरी करून घेतलेलं आहे आणि ते देखील काम होणार आहे. आणि एक तुम्हाला सांगू इच्छितो की दोन हजार चाळीस दोन हजार चाळीसचं जे लोकसंख्या असेल त्या लोकसंख्येसाठी आपण हे प्रोजेक्ट आपण केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे जुनं जॅकवेलचं पाणी आहे हे तरी असणारच आणि जे नवीन आता अमृतमध्ये करायला लागलोय ते आपल्याला दोन हजार चाळीसच्या एका लोकसंख्येला हे होईल त्या पद्धतीनं जवाहर तलावमध्ये ज्या वेळेला पाणी असते ते लिफ्ट करून तिथं आपल्याला स्टोरेज करण्यासाठी ते देखील उपयोग होईल आणि नगर पाणी सप्लायला पण त्याचा आपण उपयोग करून घेणार आहे. तर हे आम्ही अध्यक्ष उपाध्यक्ष झाल्यानंतर आपले सर्व आपल्या सोबतचे सर्व नगरसेवक आज हे कामकाज सुरुवात केलेलं आहे. मला विश्वास आहे तेरा ते चौदा महिन्याच्या कालावधीमध्ये निपाणीकरांना एक चांगलं आपण व्यवस्था करू की हे खूप वर्षापासून जे रेंगाळलेलं हे आहे ते आता आपण एक लाईनला येऊन ते सुरुवात करतो असं विश्वास आहे आणि आज त्याच्यासाठी इथं आपण आलेलं आहे. सगळं हे आपण बघणार आहे. बघून इथून तलावला देखील सर्व माझे अध्यक्ष, उपाध्यक्ष, नगरसेवक जातील आणि माझं दुसरं काम असल्यामुळं मी थोडंसं.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.